सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. अनेक जण इकडून तिकडं आणि तिकडून इकडं प्रवेश घेऊ लागले. यामध्ये आता वसमतच्या एका डॉक्टरने अचानक फासे पलटल्यानं वसमतकरांना गूढ समजेना झालाय. या डॉक्टरने अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं. त्यानंतर दिवंगत खासदार राजीव सातवांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये मन रमत नसल्यानं त्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात जाण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र त्यांच्यासोबत बेबडाव झाल्यानं राष्ट्रवादीच्या नेत्यांवर नाराज होत त्यांनी 2 महिन्यांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतला. प्रवेशानंतर त्यांनी वसमतमध्ये आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना संपर्क कार्यालय देखील थाटलं. आमदार संतोष बांगर यांनी देखील डॉक्टरचं कौतुक करत थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा केली.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. या ठिकाणी राजू चापकेला सांगितलं की आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आम्हाला स्वबळावरती लढवायचा आहे. स्वबळावरती तुम्ही जरूर लढवा, पण माझी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तिकीट देताना की हा माझ्या जवळचा आहे आणि हा माझ्या दूरचा आहे, हे जर मला वाटते आपल्या कार्यकर्त्यांनी जर बघितलं, आपल्या नेत्यांनी जर बघितलं, तर निश्चितपणे जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी कातमवार साहेबांच्या आमचे संजू पाटील बोंढारे यांनी माझ्याकडे आणलं. मुंदडा साहेब असतील, राजू चापके असतील, हे सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे आली आणि सांगितलं की कातमवार साहेब एक चांगला माणूस आहे, म्हणजे आपल्या शिवसेनेमध्ये जर आला तर चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो की आपल्या लोकांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर सांगितलं की देवरूपी माणूस आहे म्हणले, ध्यानात ठेवा. कधी केलं तुम्ही डॉक्टर साहेब दवाखाना कधी चालू झाला? डिग्री 2004 ला आणली, म्हणजे 2004 पासून तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो की हा माणूस आपल्या सर्वसामान्याची सेवा करण्याचं काम तुम्हाला सांगतो की कातमवार साहेबांनी घेतलेलं आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा म्हणजे सोपी नसती मित्र हो, ध्यानात ठेवा. त्यांना मी विचारलं आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना, बाकीच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारलं की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचं सर्जन आहेत ते, आणि सर्जन म्हणल्याच्या नंतर कॅन्सरचं ऑपरेशन असो, छोट्या मोठ्या गाठी असो, पाय असो, जे काही तुम्हाला सांगतो असतील त्याचं ऑपरेशन करून त्याला नीट करण्याचं काम, ते बी कुणी पैसे दिले काय आणि कुणी पैसे दिले नाही काय, तुम्हाला सांगतो त्या पेशंटला ठीक करण्याचं काम, चांगलं करण्याचं काम सन्माननीय कातमवार सरांनी या ठिकाणी केलंय.
आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय म्हणून मी त्यांची स्तुती करत नाही, पण या ठिकाणी मुंदडा साहेबांनी सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं की खूप चांगला माणूस आहे आणि चांगलं काम तुम्हाला सांगतो की त्यांच्या हातून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या वसमत शहरासाठी नाही, आजूबाजूच्या परिसरातली सुद्धा तुम्हाला सांगतो की पेशंट त्यांच्याकडे येतात. त्यांच्या दोन्ही मुली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी डॉक्टर आहेत, एक मला वाटतं MS आहे आणि एक डोळ्याची. आता हे तुम्हाला सांगतो की काम करत असताना, राजकारण करत असताना लेकरावर सुद्धा संस्कार चांगले पडले पाहिजे, शिकले पाहिजे, सवरले पाहिजेत, आपल्या पायावरती उभे राहिले पाहिजेत आणि आपल्या सेवेमध्ये तुम्हाला सांगतो की तत्परतेने उभे राहिले पाहिजे. हे काम मला वाटते की आपल्या कातमवार साहेबांनी केलं. त्यांच्या कुटुंबाबद्दल या ठिकाणी सर्वजणांनी तुम्हाला सांगतो की टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करावं. एक चांगलं काम, एक चांगलं नेतृत्व आपल्या या ठिकाणी भेटलंय. आपण सांगितलंय की मला जर या ठिकाणी नगराध्यक्षाची जर संधी जर दिली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कातमवार साहेब, तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं की आपण काम करत राहा, आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही. तुम्ही काम केल्याच्या नंतर लोकच म्हणतील आम्हाला की तुम्ही कातमवार साहेबांना तिकीट द्या, आम्ही त्यांना निवडून आणू. हे काम मला वाटते की आपल्या हातून या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपल्यामध्ये ती क्षमता आहे.
डॉक्टरने मोठा गाजावाजा केला, पण नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हेच डॉक्टर कमळाबाईच्या दारात गेले कसे, याबद्दल आता वसमत शहरात नाराजीचे सूर उमटू लागले. शिवसेनेचा रुमाल गळ्यात टाकून प्रचार देखील, पण ऐनवेळी डॉक्टर भाजपाच्या दारात गेले, याबद्दल जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.
भारतीय जनता पार्टीसोबत डॉक्टर साहेब आमच्यासोबत आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आमचे 29च्या 29 फारम भारतीय जनता पार्टीने वसमत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली कमळाखाली आम्ही फारम भरलेले आहेत आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या नावावर आम्ही 29 उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचा वसमत नगरपालिकेवर कमळ फुलणार आहे, त्याच्यामध्ये कुठे दुमत नाही.
नगर परिषदेचे 29 विभाग आहेत आणि ते आपल्या काय काम करणार काय?
नगरअध्यक्षपद
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आतापर्यंत निवडून आल्याच्या नंतर जे वसमतचे जे पाणी पुरवठ्याचं असेल, स्वच्छता असेल, लाईट असतील, हे जे काम अपुरे राहिलेले आहेत त्या ठिकाणी करण्याचं काम निश्चित करू.
फायनल कोण झालं विचारा.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणता राहील तुमचा, काय सांगता?
नगरपालिकेचा अध्यक्षता उमेदवार आमच्या दोन्हीपैकी एक राहील, मुदेवार साहेब किंवा डॉक्टर साहेब.
राईट साईड का लेफ्ट साईड साहेब? साहेब, राईट साईड के लेफ्ट साईड उमेदवार?
हां, राईट आणि दोन्ही साईडला, दोन्ही बी आहेत, राईट अँड लेफ्ट दोघं ठरवतील.
राईट साईड का लेफ्ट साईड?
साहेब, महायुतीचं चालू लागलं, काय काय झालं, का ठरलं नाही महायुतीचं?
दोघं ठरवल्याच्या नंतर उमेदवार आम्ही ठरवून टाकू. युतीने आमची युती आहे, भारतीय जनता पार्टी सोबत लढती.
राष्ट्रवादीला सोबत का घेतलं नाही? नाही, राष्ट्रवादी वेगळं लढते, राष्ट्रवादी
हां, भारतीय जनता पार्टीचे 29 फारम भरले, आमची युती कोणासोबत बी नाही.
हो.
सेना आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे.
भारतीय जनता पार्टीचे 29 फॉर्म भरले. डॉक्टर साहेब भारतीय जनता पार्टीतर्फे लढतायत.
त्यांच्यासोबत किती शिवसैनिक आले?
भारतीय जनता पार्टी सोबत आले, किती आले ते निवडून आल्यानंतर दाखवू.
अगोदर बांगरांनी केलेली घोषणा, त्याबद्दलचे व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल झाले. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क कार्यालय म्हणून थाटामाटात उद्घाटन सोहळा देखील पार पडला. पण ऐनवेळी डॉक्टर भाजपात कसे गेले याबद्दल वसमतकरांना मात्र गूढ समजेना. डॉक्टरांनी अचानक कसे पासे पलटले याबद्दल देखील उलटसुलट चर्चेला उधाण आलं. यात सर्वात महत्वाचं म्हणजे भाजप डॉक्टरला नगराध्यक्ष पदाचं दान देतं की नगरसेवकाचं, यामध्ये डॉक्टरच्या पदरात पडणार तरी काय, हाच मोठा प्रश्न आहे. उमेद चक्कर, Pravah network, Hingoli.